आज आपल्या Shirdi मतदारसंघामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यात कथाकार जे पंडितजी प्रदीप मिश्रा मिश्रा महाराज सिहोरवाले यांचा शिवपुराण कथा या कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून सुरू होते. बारा ते सोळा तारखेपर्यंत चालणारी कथा आहे. उद्या औपचारिक त्याचा शुभारंभ दुपारी एक वाजता होईल आणि रोज दुपारी एक ते चार या ठिकाणी या शिवपुराणाचा कार्यक्रम संपन्न होईल. अतिशय जगभरामध्ये वंदनीय आपले पूज्य पंडित प्रदीप मिश्रा मिश्रा महाराज यांचा एक नावलौकिक आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या या शिव महापुराण कथा झाल्या, म्हणजे किमान सहा सात लाख लोकांची उपस्थिती राहिली अशी माहिती आपल्या सर्वांनाच आहे. आणि त्यामुळे मला वाटतं उद्याच्या या चार दिवसाच्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक या ठिकाणी अपेक्षित आहे. आपल्या जनसेवा फाउंडेशन लोणीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारण तीन आपण हे मंडप या ठिकाणी उभे केलेले आहेत. हा जो मधला मंडप आपण बसलेला होतो, पासष्ट हजार लोक बसतील अशा क्षमता आहे आणि दोन्ही बाजूचे जे आणखी जे मांडव बाजूला आहे, ते प्रत्येकी पस्तीस हजार भाविक बसतील अशी क्षमता आहे. यामध्ये साधारण आमच्या अपेक्षा की पहिल्या दिवशी एक लाख दीड लाख भाविक येतील, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जास्त भाविकांची संख्या अपेक्षित आहे आणि समारोपाला मला वाटतं सहा सात लाख तरी लोक येतील अशी अपेक्षा आहे. राज्याचे आपले सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोळा तारखेच्या समारोप कार्यक्रमाला याचं मान्य केलेलं आहे.
या उत्सवामध्ये आपण शंभर महिला बचत गटाचे स्टॉल दिलेले आहेत आणि मला वाटतं खानपानापासून सगळ्याच व्यवस्था, सगळ्याच प्रकार, सगळ्याच व्यवस्था त्या बचत गटाच्या स्टॉलच्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी भाविकांची सोय होईल. अनेक गृहोपयोगी वस्तू आहेत, बचत गटाने केलेल्या वस्तू आहेत, त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी विक्रीला ठेवू शकतील. पार्किंग ही मुबलक सोय आहे, म्हणजे दोन्ही बाजूला साधारण स्वतंत्रपणे पंचवीस पंचवीस एकराच्या पार्किंग आहे, पण बाकीच्या अन्य पार्किंग सुद्धा उपलब्ध आहे. तेवढ्या मोठ्या सोहळ्याचा कार्यक्रम करताना स्वाभाविक काही थोडे उणे राहतील. या कार्यक्रमासाठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून जी तयारी करण्यात आली, मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक स्वयंसेवक, म्हणजे जवळ वीस हजाराच्या वर स्वयंसेवक या सगळ्या तयारीसाठी या ठिकाणी काम करतायत. आणि एकच भावना आहे की हे महाशिवपुराण कथा आहे ती यशस्वी व्हावी आणि भाविकांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी, लोकांना कुठे गैरसोय राहू नये. म्हणून मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकांनी इच्छा व्यक्त केली होती, आपण जेवढे साधारण वीस हजाराची मर्यादा आपण ठेवून त्या ठिकाणी मग ते या आपल्या या सगळ्या व्यवस्थेला मदत करतायत. म्हणून मला वाटतं की आतापर्यंत सगळ्या त्यांच्या महाशिवपुराण कथामध्ये जे झाल्या संपन्न आपण काही स्पर्धा करत नाही, परंतु मोठ्या प्रमाणात यावर्षी या सगळ्या भाविकांच्या उपस्थितीचा उच्चांक होईल अशी या निमित्ताने आम्हाला आशा आहे. आज महाराजांचं आगमन होईल, त्यांची चार वाजल्यापासून साडेचारपासून शिर्डीपासून मिरवणूक आहे, राहत्यात आगमन होईल आणि तसंच बाभळेश्वर मार्गे मिरवणूक जातील. आपल्या सगळ्या माध्यमांना आमची विनंती आहे की आपल्या माध्यमातून अधिकाधिक त्या महाशिवपुराण कथाचा कसा प्रसार होईल, प्रचार होईल, अधिकाधिक लोकांना तो लोकांपर्यंत कसा पोहोचेल त्या दृष्टीने आपणही आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्या सगळ्यांना निमित्ताने विनंती करतो.
मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत. येणाऱ्या भाविकांना देखील तुम्ही काय आवाहन करशाल आणि इथले जे स्थानिक व्यावसायिक आहेत, शिर्डी असतील किंवा राहता तालुक्यात, यांना देखील काय आवाहन करतो?
ते आता जेवढी एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता जेवढ्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देता येतील तर आपण तो प्रयत्न केलेला आहे. काही गुन्हा राहिला तर मला वाटतं हा शेवटी धार्मिक सोहळा आहे, त्यातून त्यांनी आम्हाला सामावून सांभाळून घेतलं पाहिजे. आलेल्या भाविकांना मला वाटतं आपण कंट्रोल रूम केलं, कंट्रोल रूम समोर केलेलं आहे. त्या कंट्रोल रूमला जर कोणी कळवलं की अडचणी आहेत, काही चुकी झाल्या, काही काही प्रकार काही घडत असतील तर ते सेंट्रल कंट्रोल रूमला आहे आणि त्यांनी संपर्क केला ताबडतोब आम्ही त्याची कार्यवाही करू. या निमित्तानं मला आता सांगितलं गेलं बऱ्याच लोकांनी की आजूबाजूची जी गावं आहेत, अस्तगाव आहे, पिंपरी निर्मळ आहे, अडगाव किंवा राहता, शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहुणे मंडळी लोकांच्या घरी थांबलेले आतापासून. त्यामुळे भाविकांनाही चांगल्या प्रकारे सोय होईल, व्यावसायिकांनाही विनंती, त्यांनी सुद्धा या उपक्रमात आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची त्यांनाही माझी विनंती आहे.
सिंहस्थ रोडवरती मुख्य मार्गावरती हा कार्यक्रम होतो. वाहतुकीचं नेमकं कसं नियोजन आहे?
नाही, महामार्ग लागण्याच्या आधी समजा भाविकांची गैरसोय होऊ नये. दोन्ही बाजूला पार्किंगची सोय आहे, गाड्या येण्याची व्यवस्था आहे. कार्यक्रम प्रत्येक सुरू झाल्यानंतर आणखी काही ज्या त्रुटी वाटत असतील दिसतील आम्हाला, ते आपण दुरुस्त करू.
सिंहस्थ कुंभमेळा जवळ येतोय, त्या पार्श्वभूमीवर त्यापूर्वी पूर्वी महाकुंभ भरतोय, तर कुठेतरी कुंभमेळ्याची पूर्वतयारी नक्कीच झाली प्रशासनासाठी होईल असं वाटतं.
असं मग हरकत नाही, पण शेवटी जी अपेक्षा आपण सिंहस्थ कुंभ मेळ्यासाठी नाशिकला ठेवलेली आहे, येणारा भाविक त्या ठिकाणी येणारा शिर्डीत येणार आहे. त्या शिर्डीच्या विमानतळावर मोठ्या प्रमाणात भाविकांची वर्दळ होणार आहे, कारण नाशिकला येणाऱ्या भाविकांच्यातून सोय होणार आहे. कुंभमेळ्याच्या सिंहस्थ तिकडून स्नान केल्यानंतर बरेच भाविक शिर्डीला येणार आहे, मग शिंगणापूर आहे. असे मला वाटतं जिल्हा प्रशासनासमोर हे मोठं चॅलेंज आहे. पण मला वाटतं एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे कार्यक्रमामध्ये त्या सगळ्या ज्या समोर उणीवा राहतील त्या मला त्या निमित्तानं दूर पुढे जाऊन दूर करता येईल.
पॉलिटिकल आहे दोन
नाही बदल नाही.
एक एकच प्रश्न आहे, एकच एक.
पॉलिटिकल आहेत.
लक्ष्मण हाकेंनी टीका केली आहे की विखे पाटील हे केवळ कारखानदारांचे नेते आहेत आणि अ, अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे. काय तुम्ही यावर, तुम्हाला त्यांना प्रत्युत्तर द्या?
मला काही उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. प्रत्येक आता त्यांना काय टीका करायची करू द्यावी, ती केवळ आमचा उत्साह वाढतो, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणार नाही.
मात्र वरिष्ठ पाटलांना मतदान करू नये असं आवाहन त्यांनी करताना खालच्या भाषेत काही शब्द वापरले, ही भाषा कशी वाटते सर तुम्हाला?
आता त्याच्या म्हणून म्हणून काही भाष्य करणार नाही. समाज बांधवांनी विचार करायला पाहिजे, अशा प्रकारचे नेतृत्व आपल्याला पाहिजे का नाही.
ओबीसी समाजाचे वाचाळ नेते होते, आता काही राजकीय नेते पण त्यांचे चांगले होते.
नाही, कसं आहे, कोणतंही आंदोलन चालू आंदोलनामध्ये आपण समाजाच्या समोर आपण एक आपल्या स्वतःबद्दलचा आणि आपण ज्यासाठी काम करतो त्या पद्धतीत भूमिका मांडावी लागते. आता मला वाटतं भूमिका मांडण्यासाठी काही नाहीये, तर मुळातच हा मुद्दाच नाही आरक्षणाचा. जे पहिल्यापासून आपण भूमिका घेतलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आपण हे करतोय. आता एक काळे भूमिका आजही तीच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही. त्यांच्या कुठल्या प्रकारच्या हक्क जे त्यांना प्राप्त आहे त्याला कुठे कुठे ते हक्क आपण हिरावून घेत नाही. हे वाटतं विनाकारण बागरबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न होतो वेगवेगळ्या काही मंडळीकडून की मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटमुळे काही धक्का लागणार आहे, असं अजिबात नाही. ते गॅजेट आता नाही आहे, गॅजेट एकोणीसशे म्हणजे सदुसष्ट सालापासून त्याची नोंदी आहे. त्यामुळे तो निर्णय आणि ते काही कुणी अर्ज केला म्हणून लगेच लोकांना असं दाखले मिळत नाही. एक कार्यपद्धत शासन निश्चित केलेली आहे, व्हेरिफिकेशन आहे, सगळं आहे. मला वाटतं उद्या कोणत्याही समाजाला आरक्षण त्या ठिकाणी दाखला मिळताना एस टी असू देत, एन टी असू देत, ओबीसी असू देत, ओपन असू देत, सगळ्याला क्रायटेरिया ठरलेला आहे. जात पडताळणी समिती ते निश्चित पाहत आहे काय कोणा ते पात्र आहेत, काय पात्र आहेत. तर मला वाटतं ती प्रक्रिया कायदेशीर होण्या होण्यापेक्षा अन्य ज्या पद्धतीने जो वाचाळपणा सुरू आहे काही लोकांचा, मला वाटतं त्यांनी त्या स्वतःला तिने आवर घातला पाहिजे. प्रसिद्ध प्रसिद्धी करता ठीक आहे, परंतु समाजाच्या किंवा एकूण सामाजिक जो जे सामाजिक सोशल फॅब्रिक आहे आपलं, विनाकारण तुम्ही डिस्टर्ब का करता? मला वाटतं कायद्याची लढाई आहे, मान्य उच्च न्यायालयामध्ये लढाई सुरू आहे. उच्च न्यायालयासमोर आता वेगवेगळ्या माध्यमातून जनहित याचिका आहे, रिट पिटिशन आहे, त्यातून वेगळी भूमिका बाजू मांडल्या जात आहेत आणि निश्चितपणे मान्य उच्च न्यायालय त्या संदर्भात निर्णय करेल. आता उच्च न्यायालय का म्हणजे मला वाटतं आता न्यायालयाच्या बाहेर लोक जर अशा पद्धतीची मुक्त फळ उधळायला लागली तर त्याला काय उत्तर देणार? आमची एवढीच भूमिका आहे की जी न्याय प्रक्रिया सुरू आहे, की ज्या कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे ती पूर्ण होऊ दिली पाहिजे. त्याच्यामध्ये जरूर काही असं वाटत असेल की ते त्याच्यात त्या त्रुटी आहेत, त्या चुका होतात, दुरुस्त करू आपण. तर त्यासाठी एवढं राहायचं बरोबर करण्याचं जे काम सुरू आहे ते चुकीचं आहे. जे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मी काय म्हटलं होतं की पुरोगामी महाराष्ट्राला हे कधी अभिप्रेत नव्हतं.
पण ज्यांचं सामाजिक दायित्व ज्याच्यावर काही कधीच नव्हतं किंवा सामाजिक समाजासाठी काही काम करण्याची भूमिका कधी या लोकांनी घेतली नाही, त्या स्वतः आम्ही त्याचे करते करते आहोत अशा प्रकारचे आज मिरवत आहेत. आणि ज्या पद्धतीने टीका होते, ज्या पद्धतीने त्यांचं भाष्य होतं, हे त्या आता आमच्यासारख्या अनेक वर्ष या राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेदना होतात. आम्ही कधी अशा भाषा कधी वापरत नाही कोणाला, कधी इतक्या खालच्या पातळीवर आम्ही कोणाविरुद्ध कधी बोललो नाही. मतभेद असतील, तात्विक असतील, पण त्यासाठी अं, मला वाटतं की भूमिका मांडण्याची एक पद्धत पद्धत असते. आता जर तुम्ही व्यक्तिद्वेषच करणार असाल तर त्याला काही उत्तर नाही माझ्या.
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी जो
आता एकदा उद्धवजीकडे आता वाटतं हंबरडा सोडण्यापर्यंत काही राहिलेलं नाहीये. मला वाटतं शासनानं जवळजवळ बत्तीस हजार कोटीचं एक ऐतिहासिक पॅकेज जाहीर केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर कसे देतो आपण, एनडीआरएफचे नॉर्म दोन हेक्टर होते, आपण तीन हेक्टर केले. रब्बीच्या हंगामाच्या करता पूर्वतयारी दहा हजार रुपये हेक्टर जाहीर केले. ज्या विहिरी पावसात वाहून गेल्या, वड्या नाल्या पुरामुळं, त्यापूर्वी तशी देणे मदत करण्याची पद्धत नव्हती, ती आपण देतोय. जमीन खरडून गेल्यानंतर त्याचंही दुरुस्ती करण्यासाठी मला वाटतं तीन लाखापर्यंत आपण साडेतीन लाखापर्यंत मदत करतोय. मला वाटतं त्या दृष्टीने सरकारने आता जे पाऊल टाकलेलं आहे, मला वाटतं या सगळ्या दृष्टीने सरकार अतिशय संवेदनशील आहे. आणि अजूनही काही नुसतं पॅकेज जाहीर करून सरकार थांबलं नाही. ज्या ज्या भागामध्ये जास्त पाऊस झालाय, बऱ्याच ठिकाणी काय आहे, पाऊस कमी आहे, पण कधी कधी आलेल्या पुरांमुळे मोठं नुकसान झालं. सीनेच्या कडेला जे सीने पात्राच्या कडेला जे प्रचंड नुकसान झालं, कारण सीना नदीची क्षमताच नव्हती पाणी वाहून नेण्याची. ज्या पद्धतीने सीनेला वीस हजार क्युसेक्स पाणी क्षमता नव्हती वाहून नेण्याची, त्या दोन दोन लाख क्युसेक्स पाणी आलं. आता त्याचा एकूण इम्पॅक्ट किती मोठा असतात असं आता पाथर्डी शेवगावमध्ये आपल्या जिल्ह्यापुरतं बोलतो. आता करंजीला पाऊस कमी होता, पण आलेल्या वरच्या डोंगरातून पुरामुळं करंजी असेल किंवा कासरपिंपळा गाव असेल तर पाऊसच नव्हता, पण तिथे गाव पाणी भरलंय, लोक तिथं बोटीन बाहेर काढावं लागली. अशा अनेक बाबी आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही शासन म्हणून कोणी त्यातून सुट सुटणार नाही. आता हे प्राथमिक अंदाज आहे, आणखी याच्यात मला वाटतं सरकार वाढ करणार आहे. काही हे नव्हतं सूर्य नाही की आता बत्तीस हजार कोटी दिले म्हणजे संपलेलं आहे. आम्ही नेहमीच आता जशी माहिती पुढे येईल, आणखी बऱ्याच भागामध्ये अजून लोकांना जाता येत नाही, त्याच्या ड्रोनचा वापर करा आपण सूचना दिलेला आहे. मला वाटतं झाल्यानंतर आपोआप होईल. आता सध्या त्या निवडणुका जेव्हा जवळ आलेल्या आहेत त्यासाठी आंबाडे भरून राहिले. मला वाटतं त्याच्या पलीकडे काय त्यांना कोणी घास घालणार नाही, त्यामुळं त्यांनी आता ओरडणं बंद केलं पाहिजे, सरकारनं आपलं काम करून दिलं पाहिजे, असं मला त्यांना आव्हान आहे.
साहेब, अहिल्यानगर आणि
मुंबई
जवळपास तीन चार वर्ष उशिराने होत आहे. म्हणजे मराठा कुणबी आणि ओबीसी असा संघर्ष जो आहे तो पाहायला मिळाला. आता ओबीसी मधून तिकीट वाटपादरम्यान काही असमतोल होणार आहे, त्यातून काही रोष व्यक्त होणार आहे का? कुणबी देखील ओबीसी आरक्षणावर उभं राहण्याची आहे.
असे कुणबी दाखले किंवा लोक कुणबी ओबीसी ते आज आहेत का? आज विदर्भामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक कुणबी आहे. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळजवळ सतराशे टक्के लोक कुणबी झालेले आहेत. ही काही नवीन पद्धत नाही ना कुणबी देण्यात. हे ही हैदराबाद गॅजेटच्या निमित्तानं निजाम स्टेट होतं म्हणून तिथे त्या लोकांना तिथे आपल्या भागात काय नावाने दाखले आहेत, नावाने त्याची नोंद आहे. आता हैदराबाद गॅजेटमध्ये कसं आहे की एखादं गाव असेल, तिथे समजा गेवराई असेल, तिथं किती आहे कुणबी भाषा दोन एक हजार, मराठा दोन हजार, पण कोण नंबर आहे फक्त हा खरं. त्यामुळे तो हा जो गैरसमज तयार झालेला आहे तो नंबरमुळे तयार झालेला आहे. म्हणजे ब्रिटिशकालीन व्यवस्था होती, नावाची नोंद आहे. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी कुणबी आज लोक आज उभे राहतात, तर बऱ्याच ठिकाणी या कोणत्या निवडणुकांमध्ये ज्यांना कुणबी दाखले होते ते ओबीसी उभे राहिलेच. पण माझ्या आता माझी भूमिका पहिल्यापासून हीच राहिलेली आहे की जर तो ओबीसी असेल तर ओबीसी मधून ओबीसीच कॅन्डिडेट राहायला पाहिजे तिथं, अशी माझी पहिल्यापासून भूमिका आहे. मी त्याच पद्धतीने आतापर्यंत अं, माझ्या तरी मतदारसंघात त्या पद्धतीची भूमिका राबवलेली आहे.
साहेब साहेब अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगर, अहमदनगर या गावावरून काही घटक वाद घालताय आणि जायची सलोखा बिघडवतो.
असं आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नावच आपण अहिल्यानगरात दिलेलं आहे. आता त्याच्यासाठी कोणी जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर कारवाई करू. कोणी दाखल करतात त्याविरुद्ध असं प्रक्षोभक भाषण करून असं तुम्हाला अधिकारच नाहीये. अं, अहिल्यानगरचे नाव बदललं का आणि अहमदनगर का नाव ठेवावं लागलं? जे औरंगजेबाच्या ज्या औरंगजेबाचे स्तुती करणारे जे आहेत, किंवा मी आता असं म्हणू नये, पण औरंगाबादच्या ज्या अवलादी आहेत त्यांना त्यांना ते मान्य असेल, आम्हाला मान्य नाही, आम्ही कारवाई करू.
तुम्ही काही दिवसांपूर्वी म्हणाला होता की संग्राम जगतापांना तुम्ही समज देणार आहात किंवा त्यांच्याशी चर्चा करणार, मात्र त्यांची वादग्रस्त वक्तव्य थांबत नाहीये. काय त्यांच्याशी चर्चा तुम्ही करणार आहात?
संग्राम आमदार आहे, दुसऱ्यांदा निवडून आलाय. मला वाटतं त्याच्यात त्यांना संग्राम सांग त्यांना त्यांची जबाबदारी समजते. आता मला वाटतं हिंदुत्वाचा पुरस्कार करण्यात त्यांनी ठरवलं दिसतंय, ते स्वागतच आहे. पण आणखीन त्याच्या मनात काही मी अजून बोललेलं नाही, निश्चित चर्चा केली.
मुंबई येथील कबूतर खाण्याचा वाद अजूनही सुरूच आहे. आज जैन मुनींनी आंदोलन करताना वादग्रस्त वक्तव्य केलंय की एखादा माणूस मेला तर हरकत नाही, मात्र कबुतराची हत्या केली तर ती भगवान शंकरांची हत्या झाल्यासारखं आहे, असं वादग्रस्त वक्तव्य केलंय. कसं पाहता या सगळ्या कबूतर खाण्याच्या या वादात?
असं आहे की त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अगोदरच खुलासा केलेला आहे. शासनाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभातजी त्यांच्यासाठी जो आग्रह होता कबूतर खाण्याबाबतीमध्ये, ती त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. मला वाटतं हा काही धार्मिक वाद नाहीये कबूतर खाणे सुरू करणं वगैरे.
आणि त्यामुळे त्याच्यात कोणी असं धार्मिक आधार घेत असेल तर ते माझ्या दृष्टीने चुकीचं आहे. काहीतरी काही अनेक वर्ष व्यवस्था काही ठिकाणी होत्या, आता त्यातून त्या हलवल्या. काही आता लोकसंख्येमुळं, गर्दीमुळं, काही आरोग्याचे कारण पुढे करण्यात आले, ती माहिती माझ्यापर्यंत आहे. पण याचा अर्थ कबुतराची आपण हत्या कोणी करत नाही ना. आता डिस्प्लेसमेंट झाली, समजा ह्या भागातून दुसऱ्या भागात गेले, तर त्याचा अर्थ आपण त्याची हत्या करत नाही. जे कोणी असे मला वाटतं आदरणीय जैन मुनींचे असे कोणी वक्तव्य करत असतील, मला वाटतं त्यांचा गैरसमज दूर केला पाहिजे. मी मंगल प्रभातशी बोलेल, शासनाची भूमिका त्यांच्या समोर मांडू आपण.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण शरद पवार गटाचे काही नेते तुमच्या संपर्कात आहेत, भाजपच्या कधी प्रवेश होईल?
नाही, प्रवेश अविरतपणे चालूच आहे. आता आमच्या समोर प्रश्न आहे की ही जी आता जो लोंढे येत आहेत याच्यातून सगळे हौशे नवशे येऊ नये, त्यामुळे आता पवार गटाकडे आता सगळे हौशी राहिलेले आहे. त्यांची क्षमता नाही, लोक लोकांना माहिती आहे आता या पार्टीत थांबण्यात अर्थ नाहीये, हे संपलेलं काम आहे, अखेरची घरघर आहे, निवृत्तीकडे वाटचाल चालू आहे. त्यामुळे आता लोक आपलं भविष्य शोधतात आणि सगळ्यांना माहिती आहे भाजपशिवाय भविष्य नाही. निश्चितपणे चांगल्या लोकांचं आम्ही स्वागत करू, अजूनही जे मंडळी येतील त्यांचंही स्वागत करू.
आजही तुमची एक भेट झाली आहे शरद पवार गटाच्या काही नेत्यांशी, होईल का प्रवेश काय?
काय सगळ्याच गोष्टी एकदम सांगायच्या नसतात. आता हे सध्या महाशिवपुराण आहे, आपण सध्या ऐकू दे, आमचं पुराण रोज ऐकतो आपण. <laughs>